जय हिंद. आज आपण खूप महत्त्वाच्या आणि इम्पॉर्टंट गोष्टीवर चर्चा करणार आहोत. ते म्हणजे की ऑस्ट्रेलियामध्ये जो दहशतवादी हल्ला हल्ला झालेला आहे, जो टेररिस्ट अटॅक झालेला आहे ना, त्याची लिंक भारतासोबत आहे. याचं नवीन तथ्य काल समोर आलंय. ते पोलिसांनी कन्फर्म केलंय, ग्लोबल लेवलच्या जे इंटेलिजन्स एजन्सी त्यांनी काल कन्फर्म केलंय. त्या दृष्टिकोनात ही घटना समजून घेणं फार महत्वाचं आहे. आणि नंबर सेकंड, याचा एक मेसेज आहे शेवटी, तो मेसेज सुद्धा समजून घेणं फार महत्वाचं आहे. तर या घटनेमागं नाही का तीन गोष्टी इन्व्हॉल्व आहे. ते म्हणजे काय, एक म्हणजे ऑस्ट्रेलिया नावाची कंट्री, एक म्हणजे भारत आणि एक म्हणजे इस्रायल. या तीन गोष्टी समजून घेणं फार महत्वाचं आहे. आणि ही घटना समजून घेण्या अगोदर आपल्याला एक घटनेचा इतिहास काय, म्हणजे घटना झाली का, त्यामागे रिझन काय होतं, कळलं का? ज्यावेळेस आपल्याला रिझन समजून येतं, घटनेच्या मागं कारण समजून येतं, त्यावेळेस ही घटना दहशतवादी हल्ला कसा होतो हे आपल्याला समजून येतं. आता इस्रायल नावाचा हा देश आहे, हा देश आहे ना इस्लामिक कंट्रींच्या भरपूर विरोधात आहे. असं एक नवीन नरेटिव्ह पण समोर आले आहे आणि भरपूर साऱ्या गोष्टी त्याच्या मागे आहेत. पण तुम्हाला एक गोष्ट समजलं फार महत्वाचं आहे. जसं भारतामध्ये जे नवीन हिंदू धर्म फॉलो केला जातं, मुस्लिम धर्म फॉलो केला जातं, तसे इतर धर्माचं जसं पालन केलं जातं ना, तसं इस्रायलमध्ये नाही का ज्युइश नावाचं ज्युइश नावाचे लोक राहतात, ते जुदाइझम नावाच्या धर्माला फॉलो करतात. जसं भारतामध्ये ना उत्सव सण उत्सव साजरे केले जातात ना, तसं इस्रायल इस्रायलमध्ये जी जेनिझम नाव इस्रायलमध्ये ज्युइश नावाचे जे लोक आहेत ना, ते कोणता सण फॉलो करतात, Hanaukka नावाचा एक सण उत्सव साजरा करत होत साजरा करतात. हा सण आणि उत्सव आता आपल्या भारतामध्ये जसं भारतीय भागामध्ये साजरा केला जातो ना, तसं Hanaukka नावाचा जो उत्सव आहे ना, तो ज्युइश लोकांनी देशाच्या जागतिक लेवलला विविध भागामध्ये साजरा करत होते. त्याचं एक त्याचं एक ठिकाण होतं ऑस्ट्रेलिया नावाचं बॉन्डी नावाचं बीच. हे बीच आहे ना इथं, या बीचवर ते उत्सव साजरा करत होते. हे उत्सव साजरा करत असताना हे जो अटॅक झाला तो टेररिस्ट अटॅक झाला ना, त्यामागे दोन लोकांची नावं समोर आली. ते दोन म्हणजे काय, हे बघ, हे दोन हे दोन व्यक्तींचे नाव समोर आले, ते म्हणजे साजिद अक्रम आणि नवीद अक्रम. या दोन लोक समोर आले. साजिद अक्रमचं वय जवळपास आहे ना पन्नास वय, आणि हा जो नवीद अक्रम आहे ना याचं वय जवळपास चोवीस वय. हे दोघं काय सेपरेट नाहीये, हे वडील आहे आणि हा मुलगा आहे. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य काय माहिती आहे, धर्माच्या आधारावर जर रॅडिकलायझेशन झालं ना, अशा पद्धतीने समा अशा पद्धतीने समाजाची एक वेगळ्या दिशेत, अशा पद्धतीने एक वर्ग जो असतो ना तो वेगळ्या दिशेत चालत असतो. अशा पद्धतीने तो टेररिस्ट अटॅक करतो, समाजामध्ये एक वाईट एक्झाम्पल सेट करतो. त्याचा एक एक्झाम्पल म्हणजे साजिद अक्रम आणि नवीद अक्रम. आता हे दोघांचं सांगायचं तात्पर्य काय, साजिद अक्रम हे ना भारतामध्ये haidrabad नावाचं जे ठिकाण आहे ना त्या ठिकाणातनं बिलॉंग्स करायचे पूर्वी, पण त्यांनी सत्तावीस वर्षापूर्वी भारत सोडला होता आणि देशाच्या विविध जागतिक देशाच्या विविध भागामध्ये त्यांनी स्थलांतर केलं होतं. पण हा टेररिस्ट अटॅक घडवून आणण्याची ही स्ट्रॅटेजी ना भरपूर वर्षापासून चाललेली होती. त्यासाठी त्यांनी प्रॉपर ट्रेनिंग घेतली होती. म्हणजे आपण म्हणतो ना पाकिस्तान नावाचा देश आहे हा, तो दहशतवादाला तर खतपाणी तर घालतच होतो, खतपाणी घालत होतो, इसिस झालं वगैरे, या दहशतवादी संघटना आहे ना, या जागतिक लेवल यांचं इतकं स्ट्रॉंग नेटवर्क आहे ना. जसं फॉर एक्झाम्पल आहे ना, आज सुद्धा भारतामध्ये ना पुणेसारखं ठिकाण झालं, मुंबईसारखं ठिकाण झालं, जे पिक पॉईंटला ज्या सिटीज आहे ना, इथं सुद्धा स्लीपर सेल ऍक्टिव्ह आहे, अजून पण ऍक्टिव्ह आहे. त्याच्या मागे रिझन काय, हे टेररिस्ट अटॅक घडताय ना, याच्या मागे सुद्धा स्ट्रॅटेजी चाललेली असते. आज जागतिक लेवलला ऑस्ट्रेलिया नावाची कंट्री टेक्नॉलॉजीमध्ये इतकी ऍडव्हान्स असून सुद्धा तिथे टेररिस्ट अटॅक झाला.
त्या दृष्टिकोनात भारत आजपर्यंत आपण नाही रिसर्च अँड डेव्हलपमेंटवर किती वर्क करतोय, इंटेलिजन्स एजन्सी किती प्रकारे वर्क करते, कारण त्याचं मूळ हे प्रामुख्याने भारतामध्ये. या दृष्टिकोनात ही घटना आपल्याला समजून घेणं फार महत्वाचं आहे. या टेररिस्ट अटॅकमध्ये ना पंधरापेक्षा जा पंधराच्या आसपास लोकांचा मृत्यू तर झालाच झाला, परंतु त्याच्यानंतर त्याचा इम्पॅक्ट म्हणजे तीसच्या आसपास लोक घायाळ झाले. प्रश्न काय आहे माहिती आहे का? प्रश्न काय माहिती आहे का? ह्या लोकांनी सतत या व्यक्तीने साजिद अक्रमने सत्तावीस वर्षापूर्वी भारत सोडला, नंतर देश इतर भागामध्ये स्थलांतरित झाले, पण त्यांनी ट्रेनिंग घेतली कुठं? फिलिपाईन्समध्ये. फिलिपाईन्समध्ये गेलं, दोन फिलिपाईन्समध्ये ट्रेनिंग घेतली, त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियामध्ये येऊन प्रॉपर ट्रेनिंग घेऊन ऑस्ट्रेलियामध्ये येऊन हा टेररिस्ट अटॅक घडून आला. म्हणजे इतकं प्रॉपर टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स असून, इंटेलिजन्स एजन्सी स्ट्रॉंग असून, म्हणजे या अशा पद्धतीने अटॅक होतोय तर भारतासमोर एक प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. अशा पद्धतीने जर नेटवर्क भारतामध्ये आज आज पण तयार होत असेल किंवा इथून मागे तयार होत असेल ना, तर आपल्याला याच्यावर काम करावं लागणार आहे, आपल्या देशाला काम करावं लागणार आहे, आपल्या राज्याला काम करावं लागणार आहे. कारण दहशतवादी हल्ल्यांच्या पीक पॉईंटवर मुंबईसारख्या सिटी असते, पुण्यासारख्या सिटीज असतात, हे पीक लेवलच्या सिटीज आहे. हे स्लीपर सेल या भागामध्ये सर्वात जास्त ऍक्टिव्ह राहतात. नंबर सेकंड तुम्हाला सांगतो काय, ही घटना झाली तर इस्रायल नावाची जे इस्रायल नावाचं जे आपली जी इंटेलिजन्स एजन्सी, तसं इस्रायलची एक मोसाद नावाची कंट्री, यांनी पण ऑलरेडी ऍक्टिव्ह झालेली आहे. यांनी यांनी जे आहे ना भारताला न रिस्पॉन्सिबल न राहता, पाकिस्तानला रिस्पॉन्सिबल न राहता, ऑस्ट्रेलिया नावाचा रिस्पॉन्सिबल न राहता, इराणवर प्रामुख्याने इराणवर संशय व्यक्त केला, त्या दृष्टिकोनात काम पण चालू केलं. पण तुम्हाला एक एक्झाम्पल सांगायचा, एक मेसेज आहे समाजामध्ये. समाजासाठी मेसेज काय माहिती आहे का? समाजामध्ये दोन प्रकारचे वर्ग आहे, जसे साजिद अक्रम, नवीन अक्रम. हे जे काही या वेगळ्या दिशेत चालतात की जे धर्माच्या आधारावर रॅडिकलायझेशन करतात, धार्मिक मूलतत्ववाद पसरतात. परंतु त्याच धर्मामध्ये एक अहमद उल अहमद म्हणून नावाचा एक व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीने हजारो लोकांचं म्हणजे तिथं म्हणजे बली हजारो लोक त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडणार होते. स्वतःच्या जीवाचे प्राण न स्वतःच्या जीवाचं बलिदान दे म्हणजे स्वतःच्या आयुष्याचा विचार न करताना या दहशतवादी दहशतवादी व्यक्तीला ह्या साजिद अक्रमला नवीद अक्रमला पकड पकड पकडलं. मग प्रश्न काय माहिती आहे का याच्यातनं सांगायचं, याच्यात ऑलरेडी ज्युइश लोकांनी ना एक एक एक्झाम्पल सेट केलं की त्यांनी ह्या व्यक्तीने जे काय ह्या व्यक्तीने जे काय आपल्या पुढे पाऊल टाकलं ना, याच्यावर क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून मदत केली. मदत करायचंच नाही, या व्यक्तीने स्वतःच्या अस्तित्वाचा सुद्धा विचार केला नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय माहिती आहे का याच्यातनं, आपल्या भारतामध्ये ना भरपूर साऱ्या भागामध्ये अशा वाईट गोष्टी घडत असतात. आपण काय करतो माहिती आहे का, हे पोलिसांच्या भीतीनं किंवा इतर व्यक्तींच्या भीतीनं काय करतो आपण, स्वतःच्या सेल्फ डिफेन्समध्ये राहतो, कळलं का? आणि आपण कुठली ऍक्शन घेत नाही. त्या दृष्टिकोनातून प्रत्येक व्यक्तीने ना मूव्ह ऑन केलं पाहिजे, एक चांगली समाजाला दिशा देण्याच्या दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे. ज्यावेळेस आपण अशा गोष्टी पुढे जाऊन फ्रंट फुटवरून काम करतो ना, देशाची वाटचाल सकारात्मक दिशेत होत असते. त्याचं बेस्ट एक्झाम्पल ह्या या व्यक्तीने सेट केलंय. सो अशा पद्धतीने आपण मूव्ह ऑन केलं पाहिजे. आणि स्लीपर सेल आपल्या देशामध्ये अजून पण ऍक्टिव्ह आहे. या स्लीपर सेलवर कंट्रोल मिळवणं फार गरजेचं आहे. या दृष्टिकोनात इंटेलिजन्स एजन्सी ज्यावेळेस आपले काम करेल ना, आपला देश मूलतत्ववाद, धार्मिक, आपण तर धर्मनिरपेक्ष देश होता ना, तर धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष सेक्युलरिझम ही संकल्पना प्रामुख्याने अस्तित्वात आहे. So thank you so much. Jai Hind. God bless you all.